आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे येथे उद्या भव्य कुस्तीच्या दंगलीचे आयोजन, लाभ घेण्याचे आयोजकांचे आवाहन. येथील ग्रामस्थांचे आराध्य दैवत असलेले जगदंबा माता यात्रा उत्सव निमित्त उद्या दिनांक 24 बुधवार रोजी कंधाणे येथे आरम नदी तीरावर भव्य कुस्तीच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती रामलीला उत्सव यात्रा समितीने दिली आहे. आयोजित या दंगलीत अनेक मोठे भव्य रोख स्वरूपाच्या कुस्त्या लावण्यात येणार असून याबरोबर भांडी व इतर अनेक छोटे मोठे कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील मल्लांनी या लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेले आहे. तसेच सालाबादाप्रमाणे चालू असलेल्या रामलीला उत्सवाचा आज शेवटचा अंक असून पहाटे 5 वाजता रामलीलेतील पार्ट करूनचे गावातील नागरिकांकडून औक्षवण करून रामलीला उत्सवाची समाप्ती होणार आहे. तसेच बुधवारी आराध्य दैवत जगदंबा माता यात्रोत्सवानिमित्त गावात यात्रा भरविण्यात येणार असल्याचे परिसरातील व्यावसायिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.